नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली 530 क्विंटल, जास्तीत दर 4130 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4045 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले 1836 क्विंटल, जास्तीत दर 4136 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकालेली 24 क्विंटल, जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 46 क्विंटल, जास्तीत दर 4075 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3925 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी अवकालेली 26,391 क्विंटल, जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल.